लग्न जुळत नाहीत ही आता सगळ्यांची समस्या झाली, मात्र त्यावरील उपाय काय असू शकतात याबाबत गेल्या 5 वर्षापासून मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आम्ही काही अनुभव मांडण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, प्रत्येकाच्या मागे काही ना काही समस्या आणि दुःख ही एक न संपणारी गोष्ट आहे. ही गोष्ट 2500 वर्षापूर्वी सिद्धार्थ गौतमांनी सांगितली आणि त्यावरील उपाय सुद्धा सांगितलेत. मात्र बुद्धाचा मार्ग सोडून आपण सर्वच जण पाश्चात्य संस्कृतीचे आंधळेपणाचे अनुकरण करत आहोत. त्यातून अनेक समस्या उभ्या राहिल्या. त्यातच आता लग्नाची समस्या सर्वांनाच भेडसावत आहे. या गोष्टीची समाजाला चिंता आहे न सरकारकडं यावर विचार करायला वेळ आहे. तेव्हा आपणच आपल्या प्रश्नांची उकल शोधणं गरजेचं आहे. लग्नासाठी सर्वात जास्त फसवणूक गोरगरिबांची होते. अनाथ आश्रमातील मुली, गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली, शेतकरी, सर्वसामान्य या नावानं सर्वाधिक फसवणूक होते. तेव्हा गोरगरीब सर्वसामान्यांनी चुकूनही अनोळखी विवाह संस्थेचे किंवा व्हॉट्सअप ग्रुपच्या नादाला लागू नये किंवा कोणी लग्न जुळण्यासाठी कुठले तरी धार्मिक उपाय, पूजा इत्यादी गोष्टी सांगत असेल तर त्यावर सुद्धा विश्वास ठेवू नका. मग काय केलं पाहिजे? एकदा व्हॉट्सअप ग्रुप किंवा विवाह संस्था आपल्या ओळखीची असेल, पैशासाठी ती अडवणूक किंवा फसवणूक करत नसेल तर अशांशी संपर्क करू शकता किंवा आपणच आपले 4-6 मित्र नातेवाईक एकत्र येऊन आपला एक व्हॉट्सअप ग्रुप बनवा, त्याची कडक नियम बनवा. बायोडाटा आणि इतर विवाह विषयक संवाद शिवाय त्या ग्रुपवर कुठल्याच दुसऱ्याची अक्कल सांगणारा फॉरवर्ड पोस्ट इतर मजकूर नसावा. प्रत्येक मित्रांनी किंवा नातेवाईकांनी किमान आपल्या 5 ते 10 ओळखीच्या मित्र नातेवाईकांना त्यामध्ये जोडावं. ग्रुपची लिंक व्हायरल न करता अनोळखी लोकांना त्यामध्ये समाविष्ट करू नये. आपले सर्व नातेवाईक, मित्रविष्ट परिवार यांच्याशी वारंवार संवाद करून लग्नाविषयीचा विषय काढावा आणि त्यातून नक्कीच विवाह जुळतात. हा आमचा अनुभव आहे. तुमचा अनुभव त्यापेक्षा वेगळा असू शकतो. आम्हाला.